Hello guys, welcome back to my channel. तर आजचा व्लॉग सुरू होतो आहे मस्जिदमध्ये, कारण का आम्हाला जायचं आहे क्रॉफर्डला. पण क्रॉफर्ड एक्सप्लोर तर करायचं आहे, पण माझी फ्रेंड बोलली की मस्जिद पण करूया, तिथे पण असतात खूप शॉप्स. मग विचार केला तिथून सुरुवात करूया. तिथून सुरुवात केली तर आम्हाला परफ्यूमवाली गल्ली दिसली, टॉईजवाली गल्ली दिसली, इलेक्ट्रॉनिक्सवाली गल्ली दिसली. मग विचार केला खूप इथे पण आहे, असं नाही आहे. क्रॉफर्डचं थोडा फील वेगळा आहे आणि मस्जिदचा थोडा फील वेगळा आहे. आणि असं बोलतात की लोकं मस्जिदवरूनच माल घेऊन क्रॉफर्डला विकायला जातात. मग आता आम्ही क्रॉफर्डला पोहोचलो, पण विचार केला शॉपिंग स्टार्ट करायच्या आधी खाऊन घेऊया. पण लास्ट टाईम मी आलेली तेव्हाचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता, because me breakfast टाईमला आलेली. पण यावेळेचा एक्सपिरियन्स मला नाही वाटला एवढा चांगला आणि मी नाही रेकमेंड करणार आता ही जागा तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही खाऊन निघालो शॉपिंग करायला. आत्ता सध्या किती खाली आहे बघा क्रॉफर्ड, कारण का हे सकाळचा टायमिंग आहे आणि आम्ही तोच प्लॅन केलेला की थोडं लवकर येऊया आणि शॉपिंग करूया, कारण का नंतर खूप गर्दी होईल. आणि it was like 14 August I think मी गेलेली, हा तेव्हाचा सीन आहे. आणि त्याच्यानंतर मला हवी होती एक फ्लावर चेन, पण विचार केला की इथे भेटत असेल कस्टमाइज, पण नाही भेटत आहे. आपल्याला अख्खीच्या अख्खी 6 फीट घ्यावी लागते, इवन if आपल्याला 3 फीटच यूज करायची असेल तर. सो मग मी या ब्युटिफुल फ्लावर चेन्सचा प्लॅन ड्रॉप केला, कारण का दिसायला तर आर्टिफिशियल पण रिअल वाटत होते. पण मग मला एक सेकंड बॅकअप होता की या अशा लडी घेऊन टाकते आणि ऑब्व्हियसली ते आपल्यापर्यंत जेव्हा पोचतात तेव्हा त्या खूप महाग असतात, म्हणून मी विचार केला इकडूनच घेईन. त्याच्यानंतर मी त्या बाय केल्या आणि त्याचा काही उपयोग नाही झाला. हे तुम्हाला मी एंडला सांगते का करून, एवढं सगळं करून पण काही उपयोग नाही झाला आहे गाईज. मग मी कपड्याच्या मार्केटमध्ये आले की बॅकड्रॉपला किंवा डायनिंग ड्रेपिंगला कपडा घेऊया, बघूया, तिकडे पण काही नाही भेटलं. त्याच्यानंतर माझ्या फ्रेंडला कर्टन्स हवे होते, म्हणून मग आम्ही तिला कर्टन्स घ्यायला गेलो. आणि मग कर्टन्सचं कलेक्शन पण खूप छान होतं आणि क्वालिटी तर A1 होती. म्हणजे नेक्स्ट टाईम म्हणजे मी विचार केला की घर सेट करताना समजा जायचं असेल तर इथेच क्रॉफर्ड किंवा मस्जिद इथूनच करायचं, कारण की क्वालिटी खूप छान भेटते. त्याच्यानंतर शॉपिंगवरून मग आम्ही गेलो हॉटेल सदानंदमध्ये. फर्स्ट टाईम होतं, प्युअर व्हेज हॉटेल होतं, बट काय टेस्ट होती आणि गर्दी फुल खचाखच होती. लाईक आम्हाला पण 10 मिनटं वेटिंग होती. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि it was good, experience was excellent. त्याच्यानंतर ग्लूगन घ्यायची होती म्हणून मग ग्लूगन घेतली आणि मग आम्ही निघालो घरी जायला. आणि तेव्हा आम्ही बघितलं तर एवढी गर्दी क्रॉफर्डला झालेली. आमचं झालं राईट टाईमला आम्ही आलेलो आणि आम्ही राईट टाईमला एक्झिट घेतली.
आता प्रॉब्लेम काय झाला की मी एक वेगळं डेकोरेशन घेऊन आलेली क्रॉफर्डला आणि मी त्या हिशोबाने शॉपिंग केली, पण घरी येऊन आमच्या दादांनी ते चेंज केलं. ते बोलले दुसरं करूया. बोलले ठीक आहे, आता काय करणार आपण. माझी फेरी तर फुकट गेली. पण मग येताना आता पुढच्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी होती, म्हणून विचार केला मी कृष्णाचं वस्त्र घेते. आणि मी कुठलं वस्त्र घेतलं, कृष्ण जन्माष्टमी कशी झाली, ह्याचा मी व्लॉग टाकला आहे, तर जर तुम्ही नसेल बघितला तर प्लीज बघा. आणि या काकांकडे खूप सुंदर कलेक्शन होतं, मग मी ते घेतलं आणि दिवस असा एंड झाला. कृष्ण जन्माष्टमीचा व्लॉग ऑलरेडी अपलोड आहे, मी त्याच्या आधीच गेलेली इकडे क्रॉफर्डला. तर असा होता आजचा व्लॉग. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर. Bye bye.